बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. सरत्या वर्षात विकास सेवा संस्था आणि दूध संस्था वगळता कोणत्याही सहकारी संस्थेची निवडणूक झाली नाही. Kolhapur जिल्ह्यातील दोन हजार दोनशे विकास संस्थांच्या निवडणुका अजून प्रलंबित आहेत, तर शेतकरी संघाचा बैल अजूनही चिखलातच रुतलाय. सहकारी सेवा संस्थांच्या संगणकीकरणाला सरत्या वर्षात गती मिळाली आहे. सुमारे साठ टक्के संस्थांच्या संगणकीकरणाचं काम पूर्ण झालंय, पण जमीन क्षेत्राची मर्यादा लावल्यानं विकास सोसायटी आणि साखर कारखान्यांचा सभासद होण्याचं अल्पभूधारक शेतकऱ्यांचं स्वप्न अपूर्ण आहे.
सन दोन हजार चोवीस या मावळत्या वर्षात सहकार क्षेत्रात फार मोठ्या घडामोडी घडल्या नाहीत. लोकसभा निवडणूक, mahapur आणि लोकसभा निवडणुकीमुळं साखर कारखाने, बँका आणि इतर सहकारी संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली. मात्र विकास सोसायटी आणि दूध संस्थांना त्यामधून वगळण्यात आलं. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातील प्राथमिक दूध संस्थांची निवडणूक प्रक्रिया जवळपास पूर्ण होत आली आहे. तर सुमारे दोन हजार दोनशे विकास सेवा सोसायट्यांची निवडणूक अजून प्रलंबित आहे. आता या निवडणुका नव्या वर्षात होतील अशी शक्यता आहे. दुसरीकडं कधीकाळी आशिया खंडात नावलौकिक मिळवलेल्या शेतकरी सहकारी संघाचा बैल उठण्याची आशा सरत्या वर्षात अपूर्णच राहिली. मनमानी कारभार आणि भ्रष्टाचाराची काही प्रकरणं उघडकीस आल्यानं शेतकरी संघाचा कारभार वादग्रस्त सुरू असल्याचं स्पष्ट झालंय. तर गोकुळसह विविध दूध संघांनी गायीच्या दूध खरेदी दरात कपात केली. त्यामुळं दूध उत्पादक शेतकरी अधिक अडचणीत आलाय. त्याचवेळी विकास सेवा सोसायटीचा सभासद होण्यासाठी किमान दहा गुंठे शेतजमीन असणं बंधनकारक करण्यात आलंय. वडिलांच्या नावावर शेती असल्यास त्यांचं सहमतीपत्र घेऊन मुलाला यापुढं सभासद होता येणार नाही. या नव्या धोरणामुळं अल्पभूधारक शेतकऱ्यांना विकास सेवा सोसायटीच्या सभासदत्वापासून वंचित राहावं लागणार आहे. तरीही सगळ्यात जमेची बाजू म्हणजे सेवा सोसायट्यांची संगणकीकरण प्रक्रिया सुरू झाली आहे. सुमारे साठ टक्के सोसायट्यांचं संगणकीकरण झालंय. परिणामी विकास सेवा सोसायट्यांवर आता केंद्र शासनाचा अंकुश राहणार आहे. त्यामुळं स्थानिक स्तरावरील बनवेगिरी आणि अपहाराला चाप बसेल. सहकाराची पंढरी अशी ओळख असलेल्या Kolhapur जिल्ह्यात सरत्या वर्षात सहकार क्षेत्रात फार मोठ्या घडामोडी घडल्या नाहीत. मात्र नव्या वर्षात सहकारातील निवडणुकींचा बार उडणार आहे.